कालच मी म्हणजे चोवीस एप्रिलला एक मुलाखत व्यक्त केली शेतकऱ्याची, जी शेतकऱ्याची भावना होती की गाडीवाला हा K D चौधरींकडं माल टाकायला नको म्हणतोय, कारण इथं कमिशन मिळत नाही. आणि शेतकऱ्याची भावना आहे की माल टाकायचा तर K D चौधरीकडे टाकायचा, मग तो इंदापूर असो, पुणे असो किंवा Nashik असो. परंतु सगळेच गाडीवाले खराब नाही, मी हेही वाक्य त्याच्यामध्ये उल्लेख केलेला होता. ट्रान्सपोर्टवाले कुठला खराब नाहीये, ज्याला व्यथा शेतकऱ्याची माहिती आहे किंवा जो स्वतः शेती करतो आणि त्याला काबाड कष्ट केल्यानंतर जसं ट्रान्सपोर्टमध्ये कधी कसे पैसे मिळवायचे किंवा शेतीमधून कसे पैसे मिळवायचे हे ज्ञात असतं, पण शेतकऱ्याला न्याय मिळून व्यवसाय करावा ही भावना त्यांची असते. आज या ठिकाणी मला एक अभिमान वाटतो की पुणे जिल्हा आणि त्याच्यात शिरूर तालुका आणि त्याच्यामध्ये तळेगाव ढमढेरे येथील जे भुजबळ ट्रान्सपोर्टवाले आहेत, सतीशराव भुजबळ, तर या व्यक्तीनं तेहतीस वर्ष मुंबई असेल, पुणे असेल, चाकण असेल, कुठं बेळगाव असेल, सोलापूर असेल, सर ऑल महाराष्ट्रातल्या संपूर्ण मार्केटला भाजीपाला असतील, फळं असतील, कांदा असतील, या संपूर्ण वाहतुकीचं एकंदरीत ठेकाच घेतला की काय, सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका ते बजावतात. आणि ती भूमिका बजावत असताना तेहतीस वर्षातला अनुभव आणि त्यातला तेहतीस वर्षातला K D चौधरींचा प्रवास, सहवास, मग तरकारीचं दुकान असेल किंवा फळ विभागाचं दुकान असेल, मग ह्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया की यांना इतर ठिकाणी बाजारपेठेत गेल्यानंतरचे आलेले अनुभव असेल किंवा मुंबई असेल, अनेक ठिकाणी गेलेले अनुभव असतील, आणि मग पुण्याकडं आमच्याकडं आलेला किती वर्षाचा सहवास त्यांचा आहे आणि त्यांना शेतकऱ्यांच्या प्रती आमच्याकडनं काय भावना आहेत हे आपण ऐकून घेऊ.
विषय असा आहे की प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. माझं नाव सतीश महादू भुजबळ, तळेगाव ढमढेरे आणि बाजार मैदान तळेगाव ढमढेरे, शिरूर तालुका या ठिकाणी माझं ट्रान्सपोर्ट आहे. गेली जवळजवळ एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून मी या ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये आहे आता. आणि हा ट्रान्सपोर्ट व्यवसाय करण्याचं एकच उद्दिष्ट होतं की आमची परिस्थिती त्या टायमाला पंच्याऐंशी साली गरिबीची होती आणि त्यावेळेस ते गरिबीचे हाल म्हणजे जे काही दहा रुपये मला गावात कोणी देत नव्हतं, अशा पद्धतीतून मी या व्यवसायाला सुरुवात केली आणि शून्यातून माझा व्यवसाय सुरू केला. माझ्याकडे काही नसताना सुद्धा मी हा व्यवसाय सुरू केला. याचं कारण असं आहे की मला माझ्या वडिलांनी जे केलं होतं, म्हणजे हालापेष्टा सहन केले होते, कष्ट केलं होतं, ते वडिलांना मला सुख समाधान द्यायचे म्हणून हे ट्रान्सपोर्ट व्यवसायात पदार्पण केलं. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की हा ट्रान्सपोर्ट व्यवसाय करण्याचं उद्दिष्ट एकच की बाबा माझी स्वतःची एक पण गाडी नाहीये आणि मी गाडी घेणार पण नाहीये आणि अजूनही चाळीस वर्षे मी या ट्रान्सपोर्ट व्यवसायात हटवू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की मला नुसतं माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचे हे तर आहेच, परंतु मला त्याच्यातून शेतकऱ्यांचं सुद्धा काहीतरी समाधान करायचे ह्या दृष्टिकोनातून मी ह्या ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये आहे. आता भले काही शेतकरी म्हणतात की मग भुजबळ काय तिथं टॅबला बसतो, ऑफिसमध्ये बसतो, त्याला काय मोकळाचे, तिकडं मग दलाल कमिशन देत असन, असं करीत असन, तसं करीत असन, इकडे हे होतंय तिकडे ते होतंय, पण वास्तव शेतकऱ्यांना तसं नाहीये. तमाम शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना तरी मला एकच सांगायचे की वास्तव हे तसं नाही आणि माझं कमिशन कमावणं हा उद्दिष्ट नाहीये की मला जे काय गाडीवाला दहा पाच रुपये देतोय त्याच्यामध्ये मी समाधानी आहे. मी कुठल्याही दलाला पैशाची किंवा कमिशनची अपेक्षा केलेली नाहीये आणि मला ते नकोच आहे. म्हणजे ह्या मताचा माणूस आहे मी. हा दलालापाशी आलो, त्यांनी कब्बर चहा पाजला किंवा त्यांनी चहा बिस्किट चारले किंवा नाश्ता चारला, तो तो त्यांच्या पद्धतीने नैवेद्य दाखवलाय, मी तो खाणार आणि मीच काय कुणी बी खातेचे, पण हा एवढ्यापर्यंत माझं काम चालू आहे. पण मी असं कुठल्या दलाला का गेलोय आणि मला कमिशन द्या असं म्हणलोय असं कधीच नाही झालं. त्यामुळे ह्याच्यातून शेतकऱ्यांनाच मला सांगायचे, K D Choudhary ला सांगायचे अशातला ऐकतात ते पण, परंतु मला खरंच शेतकऱ्यांना सांगायचे की मी त्या क्वालिटीतला ट्रान्सपोर्टवाला नाहीये. बाकीच्या गाड्यावाल्यांनी मागत असतील किंवा नसतील हेही मला माहिती नाही, पण मी असं कुठल्या दलाला काही मागितलेलं नाही. आणि पुणा मार्केट असो, मुंबई मार्केट असो किंवा औरंगाबाद मार्केट असो किंवा जळगाव मार्केट असो किंवा बेंगलोरला सुद्धा कांदा पाठवलाय मी. एका वर्षामध्ये एका सीझनमध्ये दहा टायरच्या बारा टायरच्या पाचशे गा आपले शंभर गाडी पाठवलेली मी बेंगलोरला. एवढा मी नियोजनबद्ध काम करणारा माणूस आहे मी आणि अशा पद्धतीचं मी काम केलेलं आहे. त्यामुळं मला काय कोणाचं काही नको आहे, फक्त शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं, त्याबद्दल माझंही चांगलं व्हावं आणि त्याबरोबर दलालांनी त्यांचे शेतकऱ्यांचे पैसे करून द्यावे हीच माझी मानापेक्षा आहे आणि या उद्देशाने मी हा ट्रान्सपोर्ट व्यवसाय करतोय. बाकी काही वेगळं कारण काही नाही याच्यात.
बऱ्यापैकी अनेक ट्रान्सपोर्टवाल्यांना, म्हणजे आता तुम्ही त्यातनं नाहीये आणि म्हणून आपली नाळ जुळलेली आहे, असे अनेक ट्रान्सपोर्टवाले आहेत की ज्यांना स्वार्थ कमिशनचा नाहीये पण त्यांची आमची नाळ वेगळ्या मार्केटला जोडली. मग त्यात फळ विभाग असेल, भाजीपाला विभाग असेल किंवा डाळी विभाग असेल किंवा इंदापूर मार्केट, Nashik मार्केट असेल. परंतु असंही आहे की काही ठिकाणी प्रलोभनं दिली जातात गाडीवाल्यांना, मग त्या प्रलोभनापायी ते शेतकऱ्यांना वळवतात तिकडं. परंतु काल ज्यावेळेस शेतकऱ्यांची मुलाखत आली की अमुक अमुक मला तुमच्याकडे माल आणायचा होता पण मला अमुक अमुक ठिकाणी घेऊन ते जात होते, पण मी स्पष्ट नकार दिला की मला जायचं तर K D Choudhary कडे जायचं.
बरोबर.
मग आता तुम्हाला K D Choudhary कडेच काय यावं असं वाटतं की बाजारात अनेक आडते आहेत किंवा इतर बाजारपेठेमध्ये बी काही व्यापारी आहेत, मग K D Choudhary शीच नाळ का व्यवसाय त्या डाळिंबाच्या बाबतीत तुम्हाला वाटली किंवा भाजीपाल्यात वाटली?
त्याचं समीकरण असं आहे, मी एकतर माझी स्वतःची गाडी नाही आणि मला ट्रान्सपोर्ट व्यवसाय शेतकऱ्यांचे पट्टी पेड मी तळेगावला करतो माझ्या ऑफिसमध्ये. मग तुमची लाखाची पट्टी असू दे किंवा हजाराची पट्टी असो, दोन हजाराची पट्टी असो, माझ्या डोक्यात मला हा व्याप भरपूर आहे. आणि परत इतर गाड्या भरायच्या किंवा माल जमा करायचा किंवा शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट साधायचं, सगळाच माल काय माझ्या ऑफिसमध्ये येत नाही. मला बाहेर सुद्धा पळावं लागतं, लोकांच्या दारोदार जावं लागतं, लोकांच्या शेतामध्ये जावं लागतं, कांदा काही काढलाय का नाही काढलाय किंवा डाळिंब तोडले का नाही तोडले, तोडायला आले का नाही आले, हे बघायला लागतं. त्याच्यामुळं मला इतर दलालापेक्षा तुमच्याकडे का पाठवावं वाटतं, त्याचं कारण असं आहे की मला पट्टीचं डोक्याला माझ्या दुखणं नाही म्हणून मला तुमच्याकडे पाठवावं लागतं बस.
पण इथं आल्याच्या नंतर त्या मालाची योग्य काळजी घेतली जाते का, किंवा त्याला चांगला रेट मिळतो का, किंवा अशा काही तक्रारी तुमच्याकडे प्राप्त होतात का तुमच्या गाडीत आल्यानंतर, किंवा चौधरींची इथं ह्या ह्या सोयी भेटत नाहीये त्यामुळे त्या सुधाराव्यात, अशा काही तुम्हाला कोणी कल्पना दिल्यात का, की त्या सुधारण्यासाठी आम्हाला त्यात त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे?
नाही, असं काही नाही. फक्त तुमचा व्यापार चांगला आहे, तुमचे जे काही डाळिंब किंवा जे काही प्रॉडक्ट येते तुमच्या दुकानावरती, त्याची जी माणसं आहे तुमची कर्मचारी, ते खूप चांगले आहे. ते निवड बिवड चांगले करतात, सगळे व्यवस्थित करतात. त्यामुळे ते काही ते सुद्धा आमच्याकडून तुम्हाला प्रश्न विचारायचं कारण नाही आहे, कारण आम्हाला जे काही समर्पक पाहिजे ते तुमच्याकडून मिळतंय. बाकी थोडीशी अडचण अशी आहे की पेमेंट फास्ट पाहिजे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एवढी मला अडचण शेतकऱ्यांकडून ऐकायला मिळते.
बरोबर आहे. आता आता आपण जास्तीत जास्त payment payment fast
payment payment fast म्हणजे ताबडतोब ताबडतोब म्हणजे एवढंच शेतकऱ्यांची मागणी आहे, बाकी कुठलीच मागणी नाही.
ताबडतोब, ठीक आहे.
भले तुम्ही काही करा की तुम्ही तुमचं दुसरं काही काम केलं असं नियोजन, तर ते काम थोडंसं थांबवा आणि शेतकऱ्याचं पेमेंट फास्ट करा. तुम्हाला तुमच्या दुकानावरती तुमचं तोंड दिसणार नाही एवढा माल तुमच्या गाड्यावरती येईल.
नक्कीच हा स्पष्टपणा त्यांचा नेहमी असतो. आणि आता आपण लवकरात लवकर पेमेंट, म्हणजे पूर्वी जास्त दिवस लागत होते, ह्या वर्षी आपण ताबडतोब पेमेंट देण्याची व्यवस्था केल्यामुळं शेतकरी वर्गात नक्कीच खुशी आहे. आणि बऱ्यापैकी आपण गाडीवाल्याला कमिशन जरी नाही दिलं तर असे असंख्य गाडीवाले आहेत की ते पुढे येऊ पाहत आहेत. काल मला दोन तीन गाडीवाल्यांनी फोन केला की सेठ, मी बिगर कमिशनचा माझ्याकडे तुमच्याकडे येतो, म्हणजे माझं शेतकरी हित पाहतो, माझी गाडी जास्त चालते, उद्या कदाचित माझी मुलाखत घ्यायची वेळ आली तर नक्की घ्या, की कारण मला शेतकरी जागला पाहिजे, बळीराजा सुखी तर जग सुखी, या भावनेतनं त्यांनी ही सांगितलं. ह्यांनी खंत व्यक्त केली, मला कमिशन देऊ नका, शेतकऱ्याला चांगला योग्य न्याय द्या आणि पेमेंट फास्ट करा. आणि तेच धोरण ठेवून ह्या वर्षी आपण पेमेंटला फास्ट केलेलं आहे. कारण मधला काळ हा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण Rajasthan ला मार्केट ओपन करावं लागलं, Gujrat ला ओपन करावं लागलं, Nashik ला ओपन करावं लागलं, त्यामुळे नक्कीच थोडासा मागं पुढं हा वेळ झाला असेल. त्याबद्दल मी ज्यांना लेट मिळाला असेल किंवा ज्यांना अपेक्षा असतील की मला आजच्याच मिळावं, त्यानंतर त्या शेतकऱ्यांची तुम्ही दिलगिरी व्यक्तच करेल. पण यावर्षी जे ढमढ यांनी भुजबळ साहेबांनी मला सांगितलं त्याच धोरणावरती आपण चाललोय. आणि आज Rajasthan Gujrat मध्ये ताबडतोब पेमेंट दिल्याशिवाय माझ्याकडे माल आला नसता, म्हणून तिकडं थोडासा आपल्याला झुकतं माप राहिल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना नक्कीच थोडासा मागं पुढे विलंब जरी झाला असेल तर तो या वर्षी होणार नाही, याची आम्ही नक्कीच काळजी घेऊ. पण तुम्हाला असं कधी नाही वाटलं का की आपण कमिशन घ्यावं?
नाही, आता कसं होतं, <clears throat> रो कोंबडी रोज अंड देते, अंडच खावा ना, कोंबडी कापून कशाला खायचे? समजा कमिशन मिळालं, समजा आज मिळालं, तुम्ही कमिशन देणार, समजा हे झालं, उद्या समजा ते शेतकऱ्यांना बी नाही आवडलं किंवा तुम्हालाही नाही आवडलं किंवा कमिशन दिल्यानंतर रुपये दोन रुपये कमी होतात किंवा नाही होतात ते माहीत नाही, परंतु मग कमिशन देत देतेत कुठल्यातले?
द्यायची गरज का पडते हा प्रश्न आहे.
हा, माझं म्हणणं एवढंच आहे,
कमिशन आडत्यांना देण्याची गरज का पडते?
माझं म्हणणं एवढंच आहे की मला काही नाही, आम तुमच्या दारात आलो आम्ही, तुम्ही आमचा पाहुणचार करताय, ह्याच्यात खूप आनंद आहे ना. रोज रोजची रोज खाऊ ना आपण, रोजची रोज खाऊ आणि बारमाही खाऊ आणि वर्षानुवर्ष खाऊ आणि दीर्घकाळ खाऊ, असं काम नियोजन करून आपण हे आत्ता तात्पुरतं कमिशन देऊन काय उपयोग आहे त्याचा? कमिशन म्हणजे द्यासान तुम्ही पाच रुपये कॅरेट द्यासान, दहा रुपये कॅरेट द्यासान, फार त्यांनी काय आमची आम्ही थोडंच लय मोठा बंगला बांधणार आहे आणि तुम्ही काय गरीब होणार आहे का? असं काही नाही आहे. पण ते माझ्या हिशोबाने ते नाही दिलं तरी चालेल, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे, मला काय नको, फक्त शेतकऱ्याचे पेमेंट फास्ट करा आणि शेतकऱ्याला तुम्ही शेतकऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा जायची गरज नाही भासली पाहिजे, ते आपोआप शेतकरी तुमच्या दारात आला पाहिजे, असं नियोजन करा.
तरी पण शेतकऱ्यांच्या बांधावरती वेळोवेळी <clears throat> ह्यासाठी गेलं पाहिजे की त्याच्या व्यथा या वेळोवेळी जर जाणवलं नाही तर आम्ही एसीमध्ये बसू आणि त्याचं दुःख जर जाणवलं नाही तर कधी चार दोन डेमो दोन डेमो हे घेतले पाहिजेत, जरूर गेलं पाहिजे, बांधावर गेलं पाहिजे आणि शेतकऱ्याची व्यथा काय ती समजून त्या त्या हवामानात घेतली पाहिजे.
नाही जरूर, बरोबर
पावसाळ्यात असेल, उन्हाळ्यात असेल, पाण्याची टंचाई बघून तो रडतोय अशा अवस्थेत आपण व्यथा नक्कीच पाहिली पाहिजे, तरच आपल्याला कुठे न्याय देण्याची भूमिका होईल.
बरोबर
खऱ्या अर्थानं हा व्यावसायिक ट्रान्सपोर्ट हा व्यवसाय यांनी व्यवसाय यांनी जरी तेहतीस वर्ष केला असेल तर या फर्मला पन्नास वर्ष झालेले आहे. यांचं बरंच वर्ष वीस पंचवीस वर्ष आमच्याशी नातं जोडलेलं आहे. परंतु हे पन्नास वर्षाचं नातं असल्यामुळे आमची पण जबाबदारी वाढली, कारण ग्राहकांची संख्या वाढली आणि शेतकऱ्यांची संख्या वाढली, त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या राज्यात जावं लागलं. आणि यावर्षी भुजबळ साहेब म्हणतात तसे की दोन वर्षामध्ये आमच्याकडनं थोडासा दिरंगाई जरी झाली तरी शेतकरी आपल्याकडे जास्त झाला. गाड्या रातोरात खाली होत नाही म्हणून ह्यांच्या गाड्या दुसरीकडे ड्रायव्हर घेऊन जात होती, ही परिस्थिती होती. गाडी खाली होत नाही म्हणून, कारण गाडी खाली काय होत नाही आणि गाड्यांच्या लाईन लागतात, ह्याच्या अर्थ इथं सेवा चांगली आहे म्हणून गाडीवाला हा आपल्याकडे लाईनला लागतो.
बरोबर.
पण त्यांना दोन दोन ट्रिप असतात म्हणून गाड्या दुसरीकडे जाऊ शकत होत्या. परंतु असो, कमिशन न देता जो ट्रान्सपोर्टवाला आपल्याकडे चालतोय त्या ह्यांची व्यथा एकच सांगितली की शेतकरी हित जपा. शेतकरी हित जपल्यानंतर तुम्हाला कुणालाही कमिशन द्यायची गरज पडणार नाही. आणि हेच आज तागायत मी पस्तीस वर्ष केले, शेतकरी हित जपल्यामुळे कुणालाही कमिशन देण्याची गरज पडली किंवा तुम्ही मला मागितलं नाही किंवा मी तुम्हाला दिलं नाही, जे द्यायचं ते शेतकऱ्याला भरभरून द्यायचं. आणि यांनी जो आज पॉईंट सांगितलं की शेतकऱ्याला लवकरात लवकर पेमेंट द्या, ही भावना मी स्वतःच तयार केली आणि यावर्षी ताबडतोब पेमेंट देत असल्यामुळं आज सर्वाधिक आवक ही पुणे डाळिंब यार्डात आपल्याकडे व्हायला लागली. आणि शेतकऱ्यांना एक विश्वासू म्हणजे आपला आडत्या या भावनेनं आमच्याकडे जे पाहिलं आणि तीच भावना कायम ठेवून आम्ही पुढची सेवा म्हणजे यांनी सांगितलं तीस वर्ष आम्ही ट्रान्सपोर्ट व्यवसाय बिगर गाडीचा चालवला, कारण गाडीवाल्यांना यांनी रोजगार दिला, पण एक गाडी असती तर स्वतः ड्रायव्हिंग करावं लागली असते. यांच्याकडे असंख्य गाड्या चालतात आणि अजून चाळीस वर्ष हे चालवतील, मुलं चालवतील. तसं आमची सुद्धा मागची पिढी आणि आजची पिढी आणि उद्याची पिढी शंभर दीडशे वर्ष आम्ही काम करू, पण शेतकऱ्यांचा विश्वास हा केवळ आणि केवळ K D Choudhary या उद्योग समूहावरती बसत चालला. याचा अर्थ शेतकरी हित जोपासलं जाते आणि अशा सूचना ज्यावेळेस आम्हाला प्राप्त होतात त्याच्यात आम्ही बदल करतोय. आणि म्हणून अशी परखड मुलाखत ही तुमच्यापर्यंत देण्यासाठी मी का तयार झालो की तुमची भावना सांगा, तुम्ही मला मिंधा नाहीये, तुम्ही मला मिंध नाही, तुम्ही जे बोलाल ते मी ऐकणार आणि ते लाईव्ह सांगणार. आणि या भावनेतनं जरी मागं काय झालं तरी शेवट पुढं कसं जायचे याचं जर आपण नियोजन केलं तर मला असं वाटतंय की कुणालाही कमिशन न देता शेतकऱ्यांची सेवा जर चांगली केली तर त्या आडत्याला सोडणार नाही. आणि हीच भूमिका चार पाच मार्केटमध्ये मी अनुभवतोय. आणि आपण सुद्धा आम्हाला वेळोवेळी सुझाव द्या, सूचना द्या आणि त्या सूचनाच्या जोरावरती आपण बळीराजाला दोघं मिळून गाडी मालक आणि आडत्या आणि व्यापाऱ्यांच्या ज्या विक्री विक्री करताना ग्राहकांची अजून वाढती संख्या, हे तिन्ही घटक हे ज्यावेळेस शेतकऱ्यांना न्याय देतील त्यावेळेस मला असं वाटतं की कुणाला कमिशन देण्याची गरज पडणार नाही. माल भरपूर आहे, फक्त विक्रेता चांगला हवा आहे आणि तो विक्रेता त्यांना जेव्हा दिसतो त्यावेळेस कमिशनची गरज पडत नाही किंवा आपल्याला बांधावरती पण जाण्याची गरज पडत नाही. ही भूमिका त्यांची आणि माझी ही भूमिका समर्पक एकसारखी आहे. आणि असो असे दिलदार ट्रान्सपोर्टवाले की जे शेतकऱ्यांना न्याय देतात, ट्रान्सपोर्टवाल्याला न्याय देतात आणि डाळिंब हे आडतदारांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने सेवा करण्यासाठी माल देतात आणि चांगली सेवा आडत्याकडनं पण घडते. आणि हीच भावना ठेवून आम्ही त्यांच्याशी एक वीस पंचवीस वर्षाचं नातं जोडलेलं आहे. आणि इथून पुढं अजून जोपर्यंत त्यांचा व्यवसाय आहे आणि जोपर्यंत आमचा व्यवसाय आहे तोपर्यंत सतत नाळ जोडत राहू हीच परमेश्वराकडे आशा निर्माण करतो. धन्यवाद.